ए मामा, अरे तू बोलायला इकडे ये.
ये की इकडे रे, तिथं काय करतोय तू?
आयला मामा लय भडकला, अचानकच प्रेशर वाढला मामा. तर मित्रांनो, हे आहे बघा खरसुंडीचा सिन्धनाथ बघा. बघा हे देवळ तुम्हाला आज पूर्ण युट्यूबच्या माध्यमातून बघा पूर्ण असं देवाचं दर्शन पूर्ण हाय असं दाखवतोय बघा. ओरिजिनल पूर्ण हाय असं देव दिसतोय बघा. तुम्ही आपलं कोणाला याय जमत नसेल तर युट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला आपला संपूर्ण देव आपला बघायला भेटतोय बघा. आणि या दादांनी आपला व्हिडिओ करण्यास संमती दिली, त्यांचा मनपूर्वक आभार. निवद आणलाय बघा ताईने इकडं, ताईचं दर्शन चालू आहे. लेकरांना घेतलं का? पाया पडा त्यांच्या, त्यांच्या पाया पडा, पाया पडा त्यांच्या. अनुला बिन घेऊन आलोय बघा. बाहेर चला तसंच एखाद्या घरी गर्दी करू नका.
घ्या.
हाय हाय हाय. पेढ ही आणलेलं द्या की. पेढ, पेढ दिलं का?
चला देवा दाखवा, देवाचं सगळ्या दर्शन होतं, देवातला हात दाखवा.
नारळ ही करायचं ना? नारळ बाहेर फोडायचं का?
हा, इथं बाहेर पडायचं.
चालतंय.
आत मंदिरात दाखवा.
दाखवलं. झालं का? हे झालं का?
आमचा नंबर घेऊन जा, लिंक पाठवा. नंबर घेऊन जा, लिंक पाठवा म्हणतो.
होय होय.
ए, नंबर माझा नंबर दे, माझा नंबर दे.
ए, माझं कॅमेरा धर, हे ताई आहे. कॅमेरा धर.
जरा इकडे या. आता हे.
इकडे बाहेर होतो, बाहेर. बाहेर बाहेर चला.
इथं दे रे, इथं दे की.
बाहेर सगळ्यात फोटो काढायची गर्दी होती.
चला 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 चला.
हार द्या, हार.
लय वाकून यायला लागतंय बघा.
कुठली रील्स आहे?
गावठी पूनम टाका युट्यूबला.
गावठी फोन.
गावठी पूनम. तर असं आहे बघा देऊळ.
व्हिडिओ युट्यूबवर व्हिडिओ टाकणार आहे.
युट्यूबर युट्यूबर. अरे पोरांना कसं काय वाटतंय काय? चला गेला का ना, भारी वाटतंय का? चला चला, गर्दीत ना कना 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 कना. दाद्या इथनं निसरला बा मधनं. चला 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 चला. आणून घ्या काकाला.
आयला गार वाटतंय बरं का देवळात, मस्त एकदम वातावरण वाटतंय. पोरानो चुक चाल. हा होय होय. तर हे असं आहे बघा खरसुंडीचं आतलं देवाळ बघा मस्त पैकी. ह्याच्या अगोदर बिन दावले आहे होते त्यावेळेस. गार एकदम फ्रेश वाटतंय बघा. पोरांची गडबड चालू आहे, लगेच पेढं खायची. पाया पडा पाया पडा सगळ्यांनी, एक सुद्धा देवळ चुकवू नका, देवळ अजिबात चुकवू नका. देवाचं पेढ आहे का?
दे बापा.
आपला बॉक्स गेला खाली.
अंकिता कॅमेरा धर, नीट धर. या या इकडे या.
गावठी पूनम आहे हो.
आणू या.
गावठी पूनम ना.
नमस्कार, या की. तर मित्रांनो बघा इथं बरेच फॅन आणि महत्वाचं दादा सुद्धा इथं आपलं फॅन आहे इथं बघा. खरंच हो, भारी वाटलं बरं का यांना सगळ्यांना भेटून, दर्शन बिर्शन ह्यांच्या माध्यमातून झटपट दर्शन झालं आपलं.
रील्स बनवत आहे का तुझ्या?
येताना आम्हाला उशीर झाला घरनं हलताना, हे दादा असल्यामुळं अजून एक दादा तिथे आहे ते, तर यांनी सहकार्य केलं पाटणार आपलं आज जाऊन दर्शन घेतलं. काय त्यांचं काय नैवेद्य असतात ते बिन दिला बघा, तायला दिला. पुन्हा आमचा डायरेक्ट नैवेद्य डायरेक्ट आतमध्ये गर्दीतनं कदाचित तुम्हाला दिसलं नसेल किंवा दिसलं बी नसेल. खरंच आता भारी वाटलं बरं का. होय, मामा पाटील पुजारी यांचं नाव आहे बघा. खरंच यांचा आभार बघा. म्हणजे सोय झाली एकदम, म्हणजे फॅन दादा फॅन असल्यामुळे आमची झटपट सोय झाली. कसं आम्हाला पण गडबड आहे जायचं आहे, कारण सकाळ जर योगा नको योगा नको योगा नको ह्या कारणात आम्हाला झाला उशीर. त्यात लेकरं ही सगळे आजार आहे ती, तरी पण आलोय बघा. चला दादा या आमच्या गावाला आला तुम्ही.
लाडू.
चालाय कना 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 लागा वर का कना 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 जायचं का नाही घरी? बर शांततेत होतं देव देव, काय अडचण नाही बघा. निवांत पोरं बिरं बघा कशी मस्त पैकी पळती ती. अनुला चालाय भारी वाटतंय बघा एकदम. दर्शन चालू आहे बघा इकडं. नाही होत ते. 10 रुपये ठेवून पोरांनो दमान पडचाल एकदम दमान. थांब काय पुढं गाणं आहे, खाली खाली गाणं आहे. मोना भारी वाटतंय मोना, पोरं खुश आहे ते बघा आज. हा
या पवन पुत्र आहे.
चला चला
नारळीत वाढवाय, नारळीत वाढवायचा, नारळीत वाढ डोकं टेकवा, डोकं टेकवाय बघा, उद्या एक नंबर काम होणार.
तिथं एक नारळ दे तिथं. पाया पडा सगळे पोरांनो.
पुरण डोकं टेकवा या बाकी
पोरांनो पाया पड, बापू पाया पड.
नारळ इकडं, नारळाच्या नव तिथं पाया ते नारळाच्या पडाय
पोरांना काय कळतंय, नावात पोर आहे ती.
आता पुन्हा जुनी झाली पडते.
तर कसं दिसतंय बघा मस्त पैकी जुन्या काळातलं देव आहे बघा एकदम. मंदिर बिंदिर मस्त आहे बघा. पडा पाया, पाया पडा तिकडे. इकडे काय आहे नवीन आहे ते काय माहित नाही ते.
युवराज शिदा अजून त्यात. हा हा.
असताना बघा इकडे चोड घालायचं चालू आहे बघा. पूनम बसली कशी हात आखडून.
आकडून नाही, लांबून बसली.
मग काय उरका जरा लवकर फास्ट.
बापूजन कुठल्याच पेड खायला चालू झालं.
असं आहे काय पोरांनी दणका लावलाय बघा.
त्यांना प्रसाद दिलाय पुजाऱ्याने.
भुक्याला वा तर लय भुक्याला या.
आम्ही बिन घेतलो होतं 120 रुपयाचं पेड आणि आतनं पुजारीने बिन दिलंय बघा पेड भरपूर दिलंय. पोरांनी नुसता दणकाच लावला, सफाडा निभार लावला पेड खायला.
कुठला घालू ग?
ओ ताय चांगलं घाला बरं का थोडं.
ही घाला. मी कधी घातलं नाही.
काय आता गाठलं तर तुम्हाला सांगतो ती काय दोघी जण.
काय दोघी जण तुमच्या गत नाही आम्ही.
<laughs>
तुमच्यामुळेच भांडणं होते ते आमच्यात.
असं आहे काय?
तुम्हीच लावता भांडण नाही मध्ये.
बरं बरं पैसे द्या आता तुमचे तुम्ही.
ते नाव का तुम्ही म्हणलं की पैसे
अ ताय हे तुमच्या पुढे ह्यांची मनान बसली तर ह्यांच्याकडून पैसे घ्यायचे बरं का.
ते घेतच नाही ते माझ्याकडून तर पैसे.
असं आहे काय? अगं त्यांचं पोट आहे अगं.
थोडे जनाला नाही मनाला तरी कर की.
आ
दीर हाय काय दीराकडून घ्यावं सगळं पैसे, तिथं नाही तर तुमच्या पैसे ठेवून जातो आम्ही.
दिरा दिराचा काय गल्ला गच भरलाय का तुला पैसे द्यायला?
मग काय काल बोकडाच पैसे आलेलं घर तुमचं काय ना.
तुमचं घर इथं जवळ कुठं आहे का हो?
जुन्या भांडी राहिली असेल नाही
हा हा, हे बेचारी भांडते बघा सारखी बघा, हिला वळखलं का? हा, हा दोघी जण सारखे भांडते ते बघा.
बघतोय आम्ही तुमचं हे.
धन्यवाद धन्यवाद.
गाव कुठलं?
लोटेवाडी.
कुठं आलं?
लोट आटपाडी आहे खाली.
आहे काय?
हा.
ते फेसबुकला तिथं.
कोण फेसबुक बघतोय, कोण इंस्टा बघतोय.
आयला ताई लय फेमस झाली बघा भांडणामुळं.
पाणी आहे का तुमच्याकडे?
ताण लागली का तुला? अगं देवाला आले का पाणी सुद्धा पिऊ नये की.
त्याच्या वाचू नको.
तोंड बोलतोय ना.
हो, जरा पाऊस यायला लागले, जरा फास्ट घाला बरं का.